श्रीरंग फाउंडेशनद्वारे संचलित असेन इंटरनॅशनल स्कूल हडपसरमध्ये आज दिंडी यात्रा काढण्यात आली. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान केला होता. ही दिंडी शाळा ते गणेश मंदिर पर्यंत नेण्यात आली. यामध्ये असेंट इंटरनॅशनलचे सर्व विद्यार्थी व पालक वर्ग सहभागी झाले होते. तसेच संस्थेचे संस्थापक महेंद्र बडेकर, रुपाली बडेकर, अविनाश बडेकर, बी एस बडेकर, यशस्वी बडेकर, सुधीर बडेकर, प्रज्ञा गायकवाड, अक्षय बडेकर, दत्ता बडेकर तसेच शिक्षक वर्ग प्रिया लावण, प्रीती सागर, पायल तुपे, अंबिका रेड्डी, सोनाली साळुंखे, पूजा कुर्डे यांच्यासह आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव प्रिया तानाजी लावण. मी अ, श्रीरंगा फाउंडेशन तर्फे संचालित असेंट इंटरनॅशनल स्कूल हडपसर येथे उपशिक्षिका आहे. तर संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले पंढरपूरचे विठुराया यांच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर अखंड भारतातून सर्व भाविक पुण्यामध्ये येतात. त्यासाठी पुण्यामध्ये अ, दिंडी सोहळा आयोजित केलेला असतो. ते तो दिंडी सोहळा आमच्याही स्कूलमध्ये श्रीरंगा फाउंडेशन तर्फे संचालित असेंट इंटरनॅशनल स्कूल ही आपली शाळा हडपसरमध्ये सी सीरम कंपनी आहे तिथं अ, कार्यरत गेली पाच वर्ष आहे. तर या स्कूलमध्ये आपण सुद्धा दिंडी सोहळा सोहळा साजरी करतो. तसेच या यावर्षीही आम्ही केलेला आहे. तर ते मुलांना का करतो? आमची शाळा इंग्लिश मीडियम स्कूल आहे, तरी पण मुलांवर संस्कार, चांगले संस्कार व्हावे, आपल्या अ, मातृभूमीबद्दल त्यांना आपुलकी निर्माण व्हावी, आपली परंपरा क- काय आहे, आपले अ, आपले जे हे आहेत, कट करा इथं. आपले जे संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांची यांची जी संस्कृती आपण जोपासली आहे त्या ते त्या मुलांना समजावी यासाठी आम्ही हा दिंडी सोहळा साजरा करतो. या दिंडी सोहळ्यामध्ये खूप छान मुले तयार होऊन येत- येतात. टाळ न विठुरायाच्या नामाचा गजर करत करत आम्ही हा दिंडी सोहळा मंदिरापर्यंत नेतो आणि परत स्कूलमध्ये आणतो. असे कुठल्याही स्कूलमध्ये घडत नाही तर असेंट इंटरनॅशनल स्कूलमध्ये घडले जाते. या सोहळ्यामध्ये या संस्थेचे संस्थापक मि- मिस्टर महेंद्र बडेकर तसेच रुपाली मॅडम याही स- सहभाग आनंदाने सहभागी होतात. तसेच उपसंचालक ही यामध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे इथे येथील शिक्षक वर्गही यामध्ये सहभा- सहभागी होतो. तसेच पालक वर्गही यामध्ये सहभागी होतात. आज आम्ही हा आय अ, दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये खूप सारे मुलांनी सहभाग घेतलेला आहे. त्याच त्याचप्रमाणे आम्हाला पालकही खूप छान पद्धतीने स- प्रतिसाद देतात. तर असा दिंडी सोहळा हा कुठल्याही प्री प्रायमरी स्कूलमध्ये चालू हो चालू केलेला नाहीये. तर ही प्री प्रायमरी स्कूल असूनही आपण हा दिंडी सोहळा अ, आयोजित करतो. कारण का मुलांवर चांगले संस्कार व्हावेत. आ- नुसता अभ्यासच करून उपयोग नाही तर मुलांची जडणघडण करणे ही खूप महत्त्वाचे आहे. तर आपल्याला आमच्या शाळेमध्ये फक्त अ, विद्यार्थी अ, घडवत नाही तर चांगले जे नागरिक आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो. हे काम फक्त श्रीरंगा फाउंडेशन तर्फे संचालित असेंट इंटरनॅशनल स्कूल यामध्येच घडते. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.